कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
Dish repair करण्याच्या हेतूने येऊन वयोवृद्ध महिलेचा केला खून. दोन अल्पवयीन मुलांना अटक, तर पोलीस पाटलावर गुन्हा दाखल. म्हसळा तालुक्यातील घटना. निकेश कोकचा, म्हसळा. संपूर्ण जिल्ह्याला हेवाळून टाकणारी घटना म्हसळा तालुक्यात घडली आहे. तालुक्यातील कणघर येथे दोन अल्पवयीन मुलांनी घरात एकटी असणाऱ्या वयोवृद्ध महिलेचा गळा दाबून खून केल्याचा प्रकार बुधवार दिनांक तेवीस जुलै रोजी घडला. याबाबत सविस्तर वृत्त असे की बावीस जुलै रोजी कणघर येथील शेवंती सखाराम भावे वय ऐंशी वर्षे या वयोवृद्ध महिलेच्या घरातील टीव्ही बंद पडला. या महिलेने गावातील सोनू, बदललेले नाव, वय सोळा वर्षे या मुलाला बोलावून कोणाला तरी टीव्ही नीट करायला बोलावं असे सांगितले. सोनू याने त्वरित आपला मित्र मोनू, बदललेले नाव, वय सतरा वर्षे याला कॉल करून बोलावून टीव्ही नीट करण्याच्या बहाने त्या वयोवृद्ध महिलेकडून एक हजार रुपये घेतले. यानंतर टीव्ही पुन्हा दिसत नसल्याने तेवीस जुलै रोजी या दोघांना पुन्हा बोलावली असता तेथे थोडी बाचाबाची झाली. बाचाबाची करत असताना या दोघांचं लक्ष शेवंती भावे यांच्या कानातील सोन्यावर पडला. यानंतर या दोघांनी मिळून शेवंती हिचा गळा दाबून तिचा खून करून कोणालाही शंका न यावी म्हणून शेवंतीला खाटावर झोपवून नैसर्गिक मृत्यूचा बनावा करत सोनं घेऊन पसार झाले. याबाबत म्हसळा पोलिसांना बातमी लागताच त्यांनी तात्काळ त्या दोनही मुलांना अटक करून मुद्देमाल हस्तगत केला. या दोन अल्पवयीन मुलांवर म्हसळा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे तीन, तीनशे अकरा कंसात तीन पाच प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला असून त्यांना कर्जत येथील बालसुधार गृहात रवाना करण्यात आली. या प्रकरणात गावच्या पोलीस पाटलाकडून देखील हयगय करण्यात आली असून त्यांच्यावर देखील म्हसळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.